जिल्हा परिषद, ग्रामपंचायत आणि महसूल विभागानं समन्वय ठेवून केंद्र आणि राज्य शासनाच्या घरकुल योजनेचं नियोजन करावं. आवश्यक ठिकाणी लाभार्थ्यांना घरकुलासाठी जमीन उपलब्ध करून द्यावी. घरकुल योजना राबवण्यात कुचराई खपवून घेतली जाणार नाही, अशा स्पष्ट सूचना आमदार अमल mahadik यांनी दिल्या. जिल्हा परिषद झालेल्या घरकुल आढावा बैठकीत ते बोलत होते.
छोटंसं का असेना पण आपलं हक्काचं घर असावं असं प्रत्येक कुटुंबाचं स्वप्न असतं. या स्वप्नपूर्तीसाठी केंद्र आणि राज्य शासनामार्फत आवास योजना राबवल्या जात आहेत. ज्यांचं घर नाही त्यांना हक्काचं घरकुल देण्याच्या योजनेच्या अंमलबजावणीसाठी आज आमदार अमल mahadik यांनी आढावा बैठक घेतली. जिल्हा परिषदेत झालेल्या या बैठकीला मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, प्रकल्प संचालिका सुषमा देसाई यांच्यासह वरिष्ठ अधिकारी, ग्रामसेवक आणि लाभार्थी उपस्थित होते. करवीर आणि Kolhapur दक्षिण मतदारसंघात मंजूर झालेल्या घरकुलांच्या सद्यस्थितीबद्दल आमदार अमल mahadik यांनी माहिती घेतली. घरकुलाच्या कामातील त्रुटी आणि उणीवा दूर करण्याच्या सूचना आमदार mahadik यांनी दिल्या. जिल्हा परिषद, ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि महसूल विभागानं समन्वय ठेवून घरकुल योजना प्रभावीपणे राबवावी. शक्य असेल तिथं एखादा ठेकेदार नेमून सामान्य माणसाला वाजवी दरात उत्तम घरं बांधून देण्याचं नियोजन करावं, अशा सूचना आमदार अमल mahadik यांनी दिल्या.
मी आज बैठकी ज्या बैठकी घेतल्या त्यामध्ये लाभार्थ्यांकडनं पण खूप उणीव वाचतात आणि ह्या उणीव दूर करण्यासंदर्भामध्ये ग्रामपंचायत विभाग असेल, त्याचबरोबर बी डी ओ ऑफिस असेल, म्हणजे त्याच पद्धतीने तहसीलमधले काय विषय असतील, हे सगळे विषय एकत्रितरित्या करून घेऊन लाभार्थ्यांची संख्या पूर्ण करण्यासंदर्भात, उद्दिष्ट पूर्ण करण्यासंदर्भात आजच्या सूचना दिल्या. यामध्ये नाविन्यपूर्ण योजनेच्या माध्यमातून ज्या गावांमध्ये लाभार्थ्यांची संख्या जास्त आहे, जिथं काहीच अडचण नाही आहे, अशा ठिकाणी नाविन्यपूर्ण योजनेअंतर्गत आम्ही नवीन कॉन्ट्रॅक्टर असे बघा की हे घरं पूर्ण करून या सामान्य माणसाला घर देण्यासंदर्भात अत्यंत वाजवी दरामध्ये घर पूर्ण करून त्या लाभार्थ्याला लाभ देऊ शकतील, अशी एक सूचना मी या माध्यमातून आदरणीय सी ओ साहेबांना सांगितलं की असे कॉन्ट्रॅक्टर आपण बघू.
प्रधानमंत्री सूर्यघर योजनेतून एक किलो मेगावॅट सौरऊर्जा निर्मितीसाठी सत्तर ते ऐंशी हजार रुपये खर्च येतो. या खर्चात काही प्रमाणात बचत करता येऊ शकेल. त्यासाठी खुली निविदा काढून पुरवठा दरांमध्ये स्पर्धा आणली जाईल. त्यातून योजनेचा खर्च कमी होऊन घरकुल लाभार्थ्यांना फायदा होईल, असंही आमदार mahadik यांनी सांगितलं.